नमस्कार, रेखाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण चविष्ट असे टोमॅटोचे सार बनवणार आहोत. फार कमी साहित्यात पटकन बनणारी रेसिपी आहे. चला सुरुवात करूया. गॅसवर कढईत पाणी गरम करायला ठेवले आहे. यात चार टोमॅटो, एक कांदा, बिटाचा एक तुकडा, एक इंच आलं. माझा रेखाज रेसिपी हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केला की तो तुम्हाला लगेचच पाहायला मिळेल. हे पाच मिनिटांसाठी झाकून ठेवूया. पाच मिनिटे झाली आहेत. टोमॅटो छान शिजलेत. याची सालं काढून घेऊ. मिक्सरच्या भांड्यात टोमॅटो, कांदा, बिटाचा तुकडा, आलं याची प्युरी करून घेऊया. यातच एक कप ओले खोवलेले खोबरे हे वाटून घेऊ. छान वाटून झाले आहे. आता याला खमंग फोडणी द्यायची आहे. गॅसवर पातेलं ठेवलं आहे. तेल घालू. मोहरी पाव टीस्पून, जिरे पाव टीस्पून, कढीपत्ता, कोथिंबीर, वाटून घेतलेले टोमॅटोचे मिश्रण, चार कप पाणी, अर्धा टीस्पून लाल तिखट, चवीकरता मीठ, चवीकरता गूळ पावडर एक टीस्पून, साखरही घालू शकता. हे मिक्स करूया. जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. कोथिंबीर याला छान उकळी आली आहे. गॅस बंद करूया. आपले टोमॅटोचे सार सर्व करण्यासाठी तयार आहे. परत भेटू अशा छानशा रेसिपी सोबत. धन्यवाद.